अटक आहेत, त्यांचा देखील पोलीस कस्टडी रिमांड हा सतरा तारखेपर्यंत आहे. त्याचबरोबर तिसरी कारवाई आम्ही उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे. त्या कारवाईमध्ये एकूण अठ्ठावन्न ग्रॅम मे मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ मिळून आहे, ज्याची किंमत अकरा लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहे. त्यामध्ये देखील आरिफ खान आणि सफीउर खान असे दोन आरोपी अटक केलेले आहेत. ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशान्वये ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थाच्या अनुषंगाने आम्ही अत्यंत कठोर कारवाई करत आहे. त्याच्यामध्ये गांजा असेल, कोकेन असेल, एम डी पदार्थ असते, अंमली पदार्थ एम डी आहे, त्याचबरोबर इतर जे काय त्या अनुषंगाने जे इतर अंमली पदार्थ किंवा नशा करण्यासाठी वापरले जाणारे पदार्थ आहेत त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत.
सर, उल्हास उल्हासनगरमध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे का रॅकेट?
सर, ही जी ही जी एम डी आहे ती
एवढा अंमली पदार्थ पकडतो, कुठे रॅकेट सक्रिय आहे का मोठ्या प्रमाणात उल्हासनगरला?
या एकूण तिन्ही गुन्ह्याच्या तपासामध्ये सदरचा जो एम डी हा अंमली पदार्थ आहे हा कुठून आला, त्याचा सोर्स काय आहे, तो विक्रीसाठी पुढे कुणाला देणार होता किंवा ते लोकल मार्केटमध्ये त्याचं वितरण कसं होणार होतं, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, राजस्थान कनेक्शन सांगितलं होतं, एक्झॅक्टली काय कनेक्शन आहे आणि ते पाकिस्तान बॉर्डरला काही सीमित वगैरे असे कनेक्शन वगैरे आहेत कनेक्शन?
या गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी आहेत, इलियास खान आणि अमान खान, हे राहणारे राजस्थान राज्यामधील आहेत. प्रतापगड जिल्ह्यामध्ये त्यांचं गाव आहे. ते तिथून एम डी हा अंमली पदार्थ घेऊन या ठिकाणी मुंब्र्याच्या हद्दीमध्ये, शीळ टायगरच्या हद्दीमध्ये विक्रीसाठी येणार होते. त्यांचा जो मित्र आहे सैफ अली खान याच्या माध्यमातून ते स्थानिक बाजारात त्याची विक्री करणार होते.
तिन्ही मामल्यामध्ये टोटल अमाऊंट किती असेल?
टोटल अमाऊंट आतापर्यंत दोन कोटी सदतीस लाख अठरा हजार इतकी आहे, ज्याच्यामध्ये एक किलो एकशे सदुसष्ट ग्रॅम एम डी आहे आणि चव्वेचाळीस किलो आठशे पंच्याहत्तर ग्रॅम गांजा आहे आणि तिसऱ्या गुन्ह्यामध्ये एकूण अठ्ठावन्न पॉईंट एक ग्रॅम एम डी आहे.
आरोपींचा बॅकग्राऊंड काय होतं, किती वर्षापासून?
हे जे राजस्थानचे दोन आरोपी आहेत यांच्यावर यापूर्वी आपल्या ठिक राज्यामध्ये काही गुन्हे दाखल नाहीत, परंतु इतर राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत त्याचा सुद्धा आम्ही माहिती घेत आहे. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
तर आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
याच्यामध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे, कारण सैफ अली खान हा जो मुंबईत राहणारा आरोपी आहे याच्या मुंबईमध्ये ड्रग वितरण करणारे किंवा ड्रग पेडलर आहेत याच्याशी संबंध आहे. त्या अनुषंगाने देखील याच्यामध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
पाकिस्तानची लिंक आहे बॉर्डरमध्ये राहत
त्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
हिंदी.